खासदार प्रणिती शिंदे यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ देवेंद्र कोठे यांनी आंदोलन केले होते त्या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून काँग्रेस भवनसमोर काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आमदार देवेंद्र कोठेच्या प्रतिमेला जोडेमार करत जशाच्या तसे उत्तर दिले पुढे बोलताना चेतन नरोटे म्हणाले प्रणितीताईचे भाषण समजले नसेल तर आमच्याकडे या आम्ही नीट ऐकू हे भाजपचे आंदोलन नाही यात भाजपचा एकही आमदार नगरसेवक किंवा पदाधिकारी नव्हता हे जाव सासूचेच आंदोलन आहे कोटे परिवारांची ओळख शिंदे परिवारामुळेच आहे शिंदे कुटुंबियाविरुद्ध विशोकने थांबवा आज फोटोला चपल्याने मारले उद्या खरंच मारले जाईल हे लक्षात ठेवा असे शहराध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले गेले अर्धा दिवस झालं लोकसभा देशातील सर्व आहे लोकसभा चालू आहे तुम्ही बघता देशामध्ये भारतीय जनता पार्टीकडून सोडून सर्व खासदार एकवटलेले आहेत आणि ते खासदार दररोज लोकसभेमध्ये एकच मागणी आहे की पुलवामा हल्लामध्ये जो हल्ला झाला त्याचे आरोपी आज सगळ्यात मिळालेला आहे ऑपरेशन सिंदूर जे तुम्ही गाजावाजा करताय पंतप्रधानाने समोर येऊन उत्तर दिलं पाहिजे तुम्ही बघा गोवालेचं भाषण बघा सावंतजीचं भाषण बघा प्रियंका गांधींचं भाषण बघा आपल्या खासदार ताईंचं भाषण बघा ह्या लोकांनी कुठेही सैनिकांना अपमान असं बोललेलं नाही जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि सावाईचं आंदोलन जा झालं देवेंद्र कोटे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कुठेही अध्यक्ष दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत मला वाटलं जे सुधरले असतील आमदार झाले असतील पण आणखी ते पालिश येते मला वाटतंय तुम्हाला जर तही बोललं कळा नसेल तर इकडे या आम्ही तुम्हाला सांगतो तई काय बोललेले अख्ख्या देशामध्ये तईचं काल भाषण गाजलं देशामध्ये तरी वाहवा झाली हे बहुतेक यांना पचलं नाही वाटतं कोटे परिवाराला त्यामुळे वेगळं आंदोलन काहीतरी मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचं देवेंद्र खोटे आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील तही असेल किती विष आहे ते विष वाकण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने सासून या ठिकाणी केल्यासारखं केल्यासारखतय काय मागणी आहे कि लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे जे अपेक्षित आहे ह्या जनतेला ह्या देशातल्या लोकांना अपेक्षित आहे तिकडं संसद भवन आहे तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता अव तुम्ही देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी दौरे करता या देशामध्ये काय हा लोकांची चव हे बघा म्हणून हे खऱ्या अर्थ त्या ठिकाणी भाषणात चालू आहेत ऑपरेशन सिंदूरमध्ये जे सैनिक आहेत त्यांचा सन्मान त्यांचा उंची वाढवून त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना नागरिकांना कळावं मोदींनी उत्तर द्यावं त्याकरता अनेक खासदारांनी त्या ठिकाणी मागणी आज भाजपचं आंदोलन झालं एकंदरीत भाजपाचं काम आहे ते आहे असं एकंदरीत संबोधन केलं गेलं ते स्वतः गाढव आहेत त्यांना आता इथं चपलीनी तोंडावर चपल्यात बसलेले आहे आमच्या महिलांनी त्यांना चपलीनी तोंडावर आणलेलं आहे ह्याच्या तोंड आपलं अहो बाकीचे बी आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत ते असं वचा वचा करत नाहीत तुम्हाला कुठेही तोंड खालायचं चपलीने मार खालायचं हे सवय लागले तुम्हाला आणि म्हणून ज्या पद्धतीने ठिकाणी विष वगण्याचं बोलण्याचं काम करता त्यांचं भाषण ऐका कुठेही सैनिकाला त्यांनी अपमानपद बोलले नाही त्यांची मागणी आहे की मू किंवा पंतप्रधान हे तोंड नको फिरतात त्यांनी सभागृहामध्ये येऊन उत्तर द्यावं अशी तैशी आणि संपूर्ण देशातल्या खासदारची मागणी आहे तमाशा तरीच करतायत गेले वर्षभर वर झालं कुठलंही कार्य हँग करायचं जे जुने आमदार आहेत त्या आमदारला जे मी किती खरा आमदार आहे तुम्ही तर आज पण काँग्रेसचे पाणी भरलात शिंदे साहेब वगळता जर परिवार काढलं तर ते काय करले असते हे सगळ्या सोलापूर शहराला माहीत आहे त्यामुळे आपलं कोण सांभाळून देवेंद्र कोटेंनी बोलावं Daí que